नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे रविवार, पौष रविवार. पौष रविवारची एक कथा आहे. कथा नक्की लक्ष देऊन ऐका. प्राचीन काळी एक वृद्ध स्त्री राहत होती. ती नियमितपणे रविवारी उपवास करत असे. रविवारी सूर्योदयापूर्वी उठून आजी आंघोळ आटपून शेणाने अंगण स्वच्छ करायची. सूर्यदेवाची आराधना करून रविवार व्रताची कथा ऐकून दिवसातून एकदा एकदा सूर्यदेवाला पाया पडायचे. रविवारी व्रताची कथा ऐकून दिवसातून एकदा सूर्यदेवाला अन्नदान करायचे. सूर्यदेवाच्या कृपेमुळे वृद्ध स्त्रीला, त्या महिलेला कोणत्याही प्रकारची चिंता व त्रास कधीही झालेला नाही. हळूहळू तिचे दिवस बदलले गेले. त्या वृद्ध वृद्ध महिलेला आनंदी असल्याचे पाहून तिच्या शेजाऱ्याला तिचा हेवा वाटू लागला. म्हातारीने गाय पाळली नाही, त्यामुळे ते शेजारच्या अंगणातून शेण घेऊन येत असे. काही विचार करून शेजाऱ्याने आपली गाय घरात बांधली. रविवारी शेणखत न मिळाल्याने आपली गाय घरात बांधली. रविवारी शेणखत न मिळाल्याने वृद्ध महिलेला अंगण सारवता आले नाही. अंगण सारवले नाही म्हणून त्या वृद्ध महिलेने सूर्यदेवाला भोग अर्पण केले नाही आणि त्या दिवशी अन्नदानही केले नाही. त्या वृद्ध वृद्ध महिलेने सूर्यदेवाला भोग अर्पण केले नाही आणि त्या दिवशी अन्नदानही केले नाही. सूर्यास्ताच्या वेळी वृद्ध स्त्रीने भुकेने आणि तहान तहान लागून लागून तशीच ती झोपी गेली. सकाळी सूर्योदयापूर्वी म्हातारीने डोळे उघडले तेव्हा तिच्या घरात अंगणात सुंदर गाय आणि वासरू. तिला आश्चर्य वाटले. गाईला अंगणात बांधून पटकन चारा आणून चारा दिला. शेजाऱ्याने त्या वृद्ध महिलेला अंगणात सुंदर गाय आणि वासरू बांधलेलं पाहून म्हणजे ते तिच्यावर जळू लागले. मग गाईने सोन्याचे शेण दिले. शेणखत बघून शेजाऱ्याचे डोळे पाणावले. शेजाऱ्याला वाटलं की ही म्हातारी आजूबाजूला दिसत नाही. शेजाऱ्याने शेणखत बघून तो शेजारी तिच्यावरती जळू लागला. शेजाऱ्याला ती म्हातारी आजूबाजूला दिसत नाही हे बघून त्याने लगेच ते शेण उचलले आणि आपल्या घरी घेऊन गेला आणि तिचे शेण तिथेच ठेवले. मग त्या सोन्यामुळे शेजारी काही दिवसातच तो श्रीमंत झाला. गाय रोज सूर्योदयापूर्वी सोन्याचे शेण देऊ लागली आणि म्हातारी उठण्यापूर्वीच तो शेजारी त्या आजीचं शेण घेऊन उचलून घेऊन जायचा आणि त्याच्या गाईचं शेण तो आणून तिथे ठेवायचा. बरेच दिवस असंच चालू होतं. वृद्ध महिलेला सोन्याच्या शेणाबद्दल काहीही माहीत नव्हते. पूर्वीप्रमाणे वृद्ध स्त्री दर रविवारी सूर्यदेवाचा उपवास करून ती कथा ऐकत असे. पण सूर्यदेवाला शेजाऱ्याची धूर्तता कळताच त्याने जोरदार वादळ सुरू केले. वादळ पाहून वृद्ध महिलेने गाय घरात बांधली. सकाळी उठून वृद्ध महिलेने सोन्याचे शेण पाहिले. तिला खूप आश्चर्य वाटले. त्या दिवसानंतर वृद्ध महिलेने गाय घरात बांधण्यास सुरुवात केली. सोन्याच्या शेणाने म्हातारीला काही दिवसातच खूप श्रीमंत झाली. त्या वृद्ध स्त्रीच्या श्रीमंतीमुळे शेजारी तो भस्मसात झाला आणि तिच्या नवऱ्यामुळे तिची समजूत घालून तिने त्या नगराच्या राजाकडे पाठवले. सुंदर गाय पाहून राजाला खूप आनंद झाला. सकाळी जेव्हा राजाने सोन्याचे शेण पाहिले तेव्हा त्याच्या आश्चर्याची सीमाच राहिली नाही. दुसरीकडे सूर्यदेवाला एका भूक लागलेल्या, एका तहान लागलेल्या वृद्ध स्त्रीला या प्रकारे प्रार्थना पाहून खूप दया आली. त्याच रात्री सूर्यदेव राजाला स्वप्नात म्हणाले, राजन, म्हातारीची गाय आणि वासरू त्वरित परत कर, नाहीतर तुझ्यावर संकटाचा डोंगर कोसळेल, तुझा राजवाडा उद्ध्वस्त होईल. सूर्यदेवाच्या स्वप्नाने भयभीत झालेल्या राजाने सकाळी उठल्याबरोबर गाय आणि वासरूच्या त्या वृद्ध महिलेकडे पुन्हा परत केले. आणि दुसऱ्या दिवशी काय झालं, राजाने वृद्ध महिलेला तिच्या चुकीबद्दल खूप खूप पैसे देऊन माफी मागितली. राजाने शेजारी आणि तिच्या पतीला तिच्या दुष्टपणाबद्दल शिक्षा केली. मग राजाने संपूर्ण राजवाड्यात घोषणा केली की सर्व स्त्री पुरुषांनी रविवारी उपवास करावा. रविवारी उपवास केल्याने सर्व लोकांची घरे ऐश्वर्याने भरून गेली. राजाने सर्वत्र समृद्धी आली. स्त्री पुरुष सुखी जीवन जगू लागले आणि सर्व लोकांचे शारीरिक कष्टसुद्धा दूर झाले. सगळ्या लोकांवरती सूर्यदेवाची कृपा झाली. अशी ही साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून विचारा. श्री स्वामी समर्थ.